Pune जिल्ह्यातील दौंड तालुक्यातील दहिटणे येथून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. दौंड तालुक्यातील दहिटणे येथून एका 11 महिन्याच्या मुलाला बिबट्या उचलून घेऊन गेल्याचा प्रकार घडला आहे. दरम्यान ज्यावेळी हा बिबट्या त्या चिमुकल्याला उचलून घेऊन गेला त्यावेळी त्याची आई तिथे जवळच होती. आईच्या समोरच बिबट्याने त्या लहान लेकरावर झडप घातली आणि तेथून तो पळून गेला. तेथील या प्रकाराने मोठी खळबळ उडाली. दहिटणे येथील बापूजीबुवा वस्ती येथे ही घटना घडली आहे. यावेळी भिसे कुटुंबीय बकऱ्यांच्या वाड्यावर होतं. त्याचवेळी अन्वित भिसे या भिसे कुटुंबातील 11 महिन्याच्या मुलाला बिबट्याने उचलून नेले. मेंढ्यांच्या वाड्यावर हे कुटुंब गाढ झोपेत असताना मध्यरात्रीच्या सुमारास दबा धरून बसलेल्या बिबट्याने हल्ला चढवून 11 महिन्याच्या या लहान मुलाला उचलून नेल्यानंतर मोठी खळबळ उडाली आहे. दरम्यान याबाबत मिळालेल्या अधिकच्या माहितीनुसार मेंढपाळ असणारे धुळाजी भिसे यांचा मेंढ्यांचा वाडा 2-4 दिवसांपासून या परिसरामध्ये मुक्कामी आहे. दिवसभर मेंढ्यांना चारून आल्यानंतर अगदी दमलेल्या अवस्थेत साखर झोपेत हे कुटुंब होते. मध्यरात्री बिबट्याने हल्ला चढवून 11 महिन्याच्या चिमुरड्याला उचलून नेले. दरम्यान या प्रकाराची माहिती मिळाल्यानंतर घटनास्थळी रेस्क्यू टीमसह श्वान पथक पाचारण करण्यात आले आणि सर्वत्र शोधमोहीम चालू झाली. परंतु उशिरापर्यंत त्या लहान मुलाचा शोध मात्र लागला नाही. दरम्यान या परिसरातील विविध गावांमध्ये ग्रामस्थांना राजरोसपणे बिबट्याचे दर्शन होत असून या परिसरामध्ये मागील काही दिवसांपासून बिबट्याने उच्छाद मांडलाय. नागरिकांच्या घराजवळ रात्री अपरात्री बिबट्याचा वावर असल्याने नागरिक घाबरलेल्या अवस्थेमध्ये दिसून येत आहेत. बिबट्याने ज्यावेळी मुलाला उचलून नेले त्यावेळी त्याची आई तिथेच होते. तिने डोळ्यादेखत आपल्या चिमुकल्या मुलाला बिबट्या नेत असल्याचे पाहिले. त्यावेळी तिने मोठा आरडाओरडा केला, मात्र तो बिबट्या घाबरला नाही. दरम्यान ती त्या बिबट्याच्या मागे काही दूर अंतरापर्यंत धावतही गेली, पण तरीही तिच्या हाती काहीच लागले नाही, कारण शेजारच्या एका शेतामध्ये तो बिबट्या गायब झाला. दरम्यानच्या आरडाओरडामुळे आजूबाजूला असलेले लोक जागे होऊन तिथे जमा झाले. त्यानंतर त्यांना झालेला प्रकार समजला. शोधाशोध सर्वांनीच घेतली, मात्र उशिरापर्यंत काहीही हाती लागले नव्हते. दरम्यानच्या काळामध्ये वन विभागालाही याची माहिती दिली गेली. वन विभाग आणि पोलिसांनी स्थानिकांच्या मदतीने परिसरामध्ये बिबट्याचा शोध घेण्याची सुरुवात केली, मात्र रात्री उशिरापर्यंत चिमुकल्याचा कसलाच थांगपत्ता लागलेला नव्हता. एकूणच बिबट्याच्या या हल्ल्यामुळे मात्र या परिसरात मोठी खळबळ उडाल्याचे दिसून येत आहे.